Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मागील दहा वर्षापासून सामाजिक न्याय, शैक्षणिक जागरूकता आणि युवकांच्या हक्कांसाठी लढा देणाऱ्या छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा अकरावा वर्धापन दिन नाशिक शहरातील कवी कालिदास सभागृहात बुधवारी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या कर्तृत्वानांना छावा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी निपक्ष, निर्भीड पत्रकारितेच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न शासन दरबारी पोहोचवणारे नाईन न्यूज महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी तसेच ब्रह्मलीन महंत श्री शिव चैतन्य स्वामीजी महाराज यांचे मानसपुत्र ज्ञानेश्वर प्रकाश आंधळे यांचा शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल यांच्या हस्ते छावा गौरव पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमास नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील, ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, शिवसेना उपनेते सुनील बागुल, माजी महापौर दशरथ पाटील, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर व साधू संत व महंत तसेच यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या कार्याची दखल घेऊन छावा क्रांतीवीर संघटनेच्या वतीने पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल ज्ञानेश्वर आंधळे यांचे सातपूरसह विविध क्षेत्रातून कौतुक केले जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.